श्री राम नामाच्या गजरात प्रभू श्रीराम मंदीरावर फडकवण्यात आला धर्मध्वज. विस्तृत वृत्त. म्हसाळा हिंदू ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं धर्मध्वजाचे पूजन करून मोठ्या सन्मानाने म्हसाळा श्रीराम मंदिरावर धर्मध्वज फडकवण्यात आला. श्रीराम नामाच्या गजरानं अवघं श्रीराम मंदिर न्हावून निघालं होतं. यावेळी म्हसाळा हिंदू ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं सकाळी प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. महाआरतीचं आयोजनही या निमित्तानं करण्यात आलं होतं. श्रीराम नामाचा जपानंतर धर्मध्वजाचं पूजन आणि सन्मानानं धर्मध्वज कळसावर फडकवणं अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्या येथे देशाचे पंतप्रधान यांच्या शुभहस्ते सकाळी 11:55 धर्मध्वज फडकवण्यात येणार होता. याच पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर हा सोहळा साजरा करण्यात येणार होता. या निमित्तानंच म्हसाळा शहरात धर्मध्वज फडकवण्याचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सचिव सुशील यादव, संदीप गव्हाणे, कौस्तुभ करडे, प्रसन्ना निजामपूरकर आदींनी अथक परिश्रम घेतले. यावेळी मंडळाचे सचिव सुशील यादव, अनिल बसवत, उपनगराध्यक्ष अनिकेत पानसरे, राजेंद्र बोरकर, विनोद जैन, निलेश मांदाणकर, यतीन करडे, गौरव पोद्दार, तुकाराम पाटील, ललित चिपा, संपदा पोद्दार, तन्वी करडे, धनश्री फाटक, सुहासिनी अनघोलकर यांच्यासह हिंदू ग्रामस्थ मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. श्री रामनामाच्या गजरामध्ये प्रभू रामचंद्राच्या गजरात श्रीराम मंदिरावर फडकवण्यात आला धर्मध्वज. म्हसाळा, दैनिक सूर्योदय, संतोष उद्धरकर.